मला बोलू दे की याच्यात. नमस्कार, आपण पाहत आहात रोखठोक न्यूज. मी आपल्यासोबत मुस्तफा पठाण. आज आपण आलो आहोत पिंपरी गावात. osmanabad अ, भोगावती जी नदी आहे ती पिंपरी या गावावरून जात आहे. त्या पिंपरी गावातील अ, पूल आहे. त्या पुलाची दुरावस्था बघता इतकी बेकार आहे की लोकाला अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. आपल्याबरोबर काही लोक गावातली
पुलाची अवस्था आता दोन वर्ष झालं गुडघे इतकं खड्डा असले नाहीत. यातनं एखाद्या वेळेस जर जड वाहन आलं तर ते कधी पुला पुलातून खाली जाईल काय सांगता येत नाही. टू व्हीलर घेऊन सुद्धा जायला येत नाही इथनं, जनावरं घेऊन तरी जायलाच येत नाही.
हे बघा, हे पुलाला ना कटडा आहे ना पाईप आहे ना काय, लोकांनी कसा प्रवास करावा, ही एकदम जीव मुठीत घेणे असा प्रवास आहे. या ठिकाणी प्रशासनाला अ, क- कळकळीचं अ, विनंती आहे की त्यांनी तातडीने या पुलाची दुरावस्था क- दुरावस्था झालेली आहे ती दुरुस्त करून देण्यात येईल. आपल्याबरोबर आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहेत. काय सांगाल?
एखादं मेल्याशिवाय करतोय काय सरकार?
नाही ते
पूल नीट करून द्यावा, कमीत कमी दुरुस्ती तरी व्हावी.
अवस्था बेकार आहे. आमच्या आमचं गाव जिल्ह्यापासनं आठ किलोमीटर आठ किलोमीटरवरती आहे, तरी आमच्या रस्त्याची एवढी बेकार अवस्था आहे. इथं येऊन ब नुसतं बघून जाणे हे सगळे प्रशासनानं काम केले. हे इथली कुठ कुठलीही मंजुरी नसून इथं फक्त येणे देखावा करणे आणि म्हणणे नुसतं होऊन जाईल दोन महिन्यात असं करते लोक. तुम्हाला ह्या पुलावरची मी तुम्हाला बेकार अवस्था होतो. एक दहा किलो दहा फूट आहे अंतर. न पूल चालू होता असा असा खाली दबला आहे. पूल पडण्याची भीती आहे. केव्हा पडलं काय सांगता येत नाही. पूल पडला की जीव जीवितहानी होईल. आतापर्यंत झाली पण आहे, दोन तीन जीवित हा जीवितहानी झाली आहे. पुलाला कोणत्याही प्रकारचं प्रोडक्शन नाही, साईट नाही, काय नाही. उगं थोडं एक अँगल आहेत. ह्याची अवस्था बघायला पाहिजे स- प्रशासनानं.
गावातील पुलाची दुरावस्था बघता ह्या गावाला किंवा ह्या पुलाला कोणी वाली नाही असंच दे दिसतंय मला.
आणि ह्या पुलाची जर ताबडतोब दुरुस्ती नाही केली तर ह्या पुलाच्या स्लॅबला भोक पडण्याची शक्यता आहे आणि एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे किंवा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. पावसाळ्यात ह्या पुलावरून चालणं म्हणजे म्हणजे ह्याला आजाराला आमंत्रण.
आपण पाहू शकता ह्या पुलाची दुरावस्था. हे साईडला अ, सुरक्षा पोल जे होते ते पोल अ, सध्या नाही आहेत. लोकांनी अक्षरशः मुठीत अ, घेऊन जीव घेऊन प्रवास करावा लागत आहे. आपण पाहत आहात हे कटडे दिसत नाही, असं अक्षरशः चिखल ही चिखल आहे आणि खड्डेही खड्डे आहे. लोकांनी कसं चालावं हा एक अ, मोठा प्रश्न आहे. अ, ज- धाराशिव जिल्ह्यापासून काही अंतरावर ही गाव आहे आणि अक्षरशः मोठी नदी आहे, भोगावती नदी आहे.